हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळ्याजण? मस्त असाल तर मस्तच राहा, मजेत राहा आणि माझ्या गोड ताईंचं, गोड भावांचं आणि गोड मैत्रिणींचं अगदी मनापासून व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ असा आहे की पितृपक्षामध्ये काय खावं काय नाही याच्यावर मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि पितृपक्षामध्ये तुम्ही काय काय सेवा करायची काय काय नाही ते पण मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. पण आता राहिलेले जे दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचे. आता समजा कोणाचा प्रॉब्लेम असतो, कोणाची मानसिक अडचण असते, त्यामुळे ते पितृपक्ष करू शकत नाही, त्याच्यासाठी सर्वपितृ अमावस्या आहे. तुम्ही सर्वपितृ अमावस्याच्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. आता सकाळी जाते तुम्ही उठल्या उठल्या सकाळी आपला दरवाजाच्या बाहेर उमराट्याच्या बाहेर पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, सगळ्यात आधी उठल्या उठल्या आपल्याला पितरांच्या पाणी टाकायचे, कारण आपले पित्र दरवाजाच्या बाहेर बसलेले असतात, आपली वाट बघत असतात. तुम्ही हातपाय धुवायचे मोरीमध्ये जाऊन आणि पहिले पित्रा बाहेर उमराट्याच्या बाहेर पाणी टाकायचे. त्यानंतर तुम्ही घराला झाडू मारायचे. घराला झाडू मारण्याच्या नंतर तुम्ही पाणी गरम करायला ठेवून द्यायचे. तिथपर्यंत तुमचं पाणी गरम झालं, आंघोळ झाली की आंघोळ झाल्यानंतर तुम्ही सगळ्यात आधी पितरांना जल अर्पण करायचे. सगळ्यात आधी पितरांना जल अर्पण करताना त्याच्यामध्ये काळी तिळी टाकायची. काळी तिळी टाकल्याच्या नंतर ते पाणी तुम्ही सूर्याला अर्पण करायचे. सूर्याला पाणी अर्पण करताना ओम भ्रूण सूर्याय नमः हा मंत्र तुम्ही अवश्य म्हणायचा आहे, कारण खूप फरक पडतो याच्याने. तर तुम्ही हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे, कारण आपल्या स्वामी केंद्रात पण सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी तर हा मंत्र तुम्ही अवश्य म्हणायचा अकरा वेळा, ओम भ्रूण सूर्याय नमः. त्यानंतर तुम्ही पितरांना पाणी घालायचं आणि ते पाणी तुम्ही एका बकेटमध्ये करायचं. आपण काय म्हणतो, अरे ते पाणी खाली टाक टाकलं की धरती मातेला होतो, पण तो काळ वेगळा होता, तो जमाना वेगळा होता. आता कसं झालेलं आहे ना, आपण जेव्हा ते जल अर्पण करतो त्याच्यावरतून ते पाणी खाली जातं, त्याच्या त्या जागेवरतून सतराशे साठ लोक यायच्या करतात, तर ते त्या पायाखाली येतं. आणि त्यावेळेस काय होतं, पहिल्या जमान्यामध्ये की सूर्याला जल अर्पण करत होते तेव्हा अंगण होतं, त्या अंगणामध्ये जल अर्पण करत होते. ते ते म्हणजे त्यांनी असं वाळू वाळून घेतलेलं असतं, झाडांनी कंपाऊंड टाकून घेतलेलं असतं, त्यामुळे त्यांच्या त्या पाण्यावरती पाय ठेवायचा प्रश्नच येत नव्हता. त्यासाठी तुम्ही सूर्याला जल अर्पण करणार मध्ये टाकायचे ते पाणी, म्हणजे असं सूर्याला जल अर्पण करताना ते पाणी प्रॉपर बकेटमध्ये पडलं पाहिजे. आणि तुम्ही तुळशी, शमीपत्र, बेलपत्र हे सगळं झाडं सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता ते पाणी. आणि ओम पुरुष सूर्याय नमः हा मंत्र अवश्य म्हणायचे. त्यानंतर तुम्ही आले तुमच्या घरात तुमच्या सासू-सासऱ्यांचा फोटो असेल, आई वडिलांचा फोटो असेल, तर त्यांना मस्तपैकी गंगाजलाने किंवा गुलाबजलाने पुसून आपली आई वडील आई जर सुवासिनी मेलेली असेल तर तिना हळदी कुंकू लावायचे. आणि आपले जे सासरे असतात त्यांना पांढऱ्या कलरमध्ये एक कणकोडी म्हणून मिळते, तर ती कणकोडी हातावर उकडायची आणि ती आपल्या सासरेपणा लावायची. असं करायचे तुम्ही. याच्याने काय होतं ना, पितृला लवकर मोक्ष मिळतो. आणि त्यांना फुलं अर्पण करायचे, त्यांना अगरबत्ती अर्पण करायचे ते, कारण काय असतं ना, ते पितृपक्षातच तुमची वाट बघत असतात. तुम्ही इतर दिवशी कितीही करा, पण त्यांना म्हणजे खाली त्यांनी दुसऱ्या योनीमध्ये पण जन्म घेतलेला असला तरी ते पितृपक्षामध्ये तुमच्या दरवाजातून तुमची वाट बघत असतात की माझा मुलगा, माझी सून, माझी मुलगी कधी मला खास टाकलं. त्यासाठी त्यांना तुम्ही अवश्य करून टाका. भले बारा वाजो, एक वाजो, दोन वाजो, तुम्ही काही निमित्ताने कामाच्या बाहेर केले असेल, तुम्हाला याला उशीर झालेला असेल, पण तुम्ही पितृपक्षामध्ये अवश्य करून त्यांना जल अर्पण करायचे. आता राहिला प्रश्न दुसरा, तर आपण पितरांची सेवा करतो, तर पितरांची सेवा करताना आपल्याला काही मिळावं हे त्यांना सांगायचं नसतं. त्यांना फक्त एवढं निवेदन करायचं, विनंती करायची की पा हे जे मी सेवा करते हे तुम्हाला मोक्ष प्राप्त मिळण्यासाठी करते. हे बघ, आपल्याला सगळं मिळतं, आपल्याला धन दौलत लक्ष्मी सगळं मिळते, पण त्यांना मोक्ष मिळतो का? आपण त्यांना मोक्ष नाही देऊ शकणार, तिथपर्यंत आपण पण अडचणीत असतो. त्यासाठी त्यांना मोक्ष मिळावा यासाठी तुम्ही सगळी सेवा जी पंधरा दिवसात करणार ती सगळी सेवा तुम्ही त्यांना पितरांना मोक्ष मिळण्यासाठी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचे ना, तुम्ही या पितृपक्षामध्ये सर्व पितृअमावस्यापर्यंत तुम्ही रुद्राध्यायाचं पण पठण करू शकता, रुद्र वाचन पण करू शकता आणि शंकराच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक पण करू शकता. हे बघा, काही काही लोक काय म्हणतात ना की पितृपक्ष चालू झालेला आहे, देवांना पूजा करायची नसते. अशा कुठल्याही वास्तुशास्त्रात, शिवपुराणात, स्कंद पुराणात, शिवपुराणात, स्कंद पुराणात कुठेही सांगितलेलं नाहीये की तुम्ही पितृपक्षामध्ये देवांची पूजा करायची नाही असं, कारण ते पित्र आपली वाट बघत असतात. त्यामुळे तुम्ही ह्या ही शंका मनातून काढून टाका की पितृपक्षामध्ये देवाची पूजा करायची नाही. हे पहा, पितृपक्षामध्ये जर आपण देवाची पूजा केली नाही तर त्यांना मोक्ष मिळणार आहे का? ते आणि आपण त्यांना मोक्ष मिळण्यासाठी असं करतो नाही सगळं, त्यासाठी तुम्ही त्यांना मोक्ष मिळावा ना, त्यासाठी तुम्ही देवाची पण सेवा करू शकता. असं काहीच नाहीये. तुम्ही असं मनाला पण लावून घेऊ नका की पितृपक्षामध्ये से देवाची पूजा करेल. तुम्ही खाणं सोडणार आहे का पितृपक्षामध्ये? पितृपक्षामध्ये काय आहे त्याचं पण मी तुम्हाला सांगते, काय खाणं टाळावं. मेन ती गोष्ट आहे की पितृपक्षामध्ये तुम्ही काय खायचं टाळावं. पण तुम्ही आवर्जून या पितृपक्षामध्ये सर्व पितृअमावस्येपर्यंत रुद्रवाचन, रुद्रपठन, परत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही त्या अभिषेक करायचा आहे, असं तुम्ही करायचं आहे, शिवमहिमा करायची आहे, शिवनामावली करायची आहे. कारण आपण जेव्हा नारायण नागबली करायला जातो, जेव्हा पितृदोष करायला जातो, तेव्हा ते शंकराच्याच याच्यावर करायला लावतात ना आपल्याला. आणि जे नारायण नागबली जे पितृदोष निघतात ते शिवशंकराच्याच स्थानी निघतात. त्र्यंबकेश्वर, परत हा गयामध्ये मातृगया, पितृगया, अशा या काशीला अशा ठिकाणीच निघतात. तुम्ही कुठे असं बघितलेलं आहे, अरे आज आपल्याला पितृदोष करायचे, आज आपल्याला नारायण नागबली करायचे, तर आपण विष्णूच्या मंदिरात जाऊन करू, आपण देवीच्या मंदिरात जाऊन करू, नाही ना. मग तुम्ही तुमच्या मनाने नका हे करू, तुम्ही ती सेवा चालू ठेवा देवाची. देवाना देव तुमची वाट बघत असतात. जोपर्यंत तुम्ही तुमच्या देवांजवळ त्यांचा मोक्ष प्राप्त होण्यासाठी निवेदन करणार नाही तोपर्यंत त्यांना मोक्ष मिळत नाही. ही गोष्ट सांगते. आता दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी की तुम्ही पितृपक्षामध्ये काय करायचं, काय खाणं टाळावं. सगळ्यात आधी पितृपक्षामध्ये तुम्ही मांसाहार टाळा, कारण मांसाहार तुम्ही टाळू शकत नाही तर ते म्हणजे मी कोणाला खाण्याला बंधन नाही करू शकत की तुम्ही मांसाहार टाळा, ते त्याच्या त्याचा प्रश्न असतो की तुम्ही खायचं की नाही खायचं, हा तुमचा प्रश्न, मी अडवू शकत नाही. पण जर तुम्ही देवाची पूजा करा ही गोष्ट धरून चालताय, मग तुम्ही मांसाहार का नाही पाळत? तुम्ही मांसाहार पण पाळा. म्हणजे कसं आहे, ज्या दिवशी आपले पितृ असतात त्या दिवशी तुम्ही मांसाहार नका खाऊ, कारण ते पण याचे फुकेले असतात आपले, तर तुम्ही त्यांना खास टाका. कोणाची अविधवा नवमी होती त्यांनी अविधवा नवमीच्या दिवशी, सुवासिनी ज्या दिवशी मेलेली होती त्या दिवशी त्यांनी खास टाकलेला आहे. पण आम्ही काय करतो ना, माझे सासरे नंतर वारले, माझे सासू पहिले वारलेले, तर आम्ही ज्या दिवशी माझे सासरे वारलेले तर आम्ही ती तिथे पकडून चालतो, आम्ही त्याच्यानंतरची तिथी नाही पकडत आम्ही. आणि जर आपल्याला इच्छा असली अविधवा नवमीची करायची तर तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. पण मी सांगू का, तुम्ही मांसाहार टाळा, कारण यामुळे पण आपल्या घरात भयंकर पितृदोष होतो, भयंकर पितृदोष होतो. त्यामुळे तुम्ही मी निवेदन करते तुम्हाला की तुम्ही पितृ पितृपक्षामध्ये मांसाहार टाळा. एक एक दिवस तुम्ही पंधरा दिवस टाळा ना, पंधरा दिवस बंद ठेवायला काय, त्याच्यानंतर तुमची नवरात्री चालू होते. नवरात्री आता मला सांगा, आपण म्हणजे कसं असतं ना, आपण देवपूजा करायची नाही असं म्हटलं, मी ना भरपूर ठिकाणी ऐकलेलं, खरंच सांगतो भरपूर ठिकाणी. मग तुम्ही तुमच्या खाणंपिणं पण ते करतात का? नाही ना. मग देव पण तुमची देवाची वाट बघत असतात की कधी येईल माझ्या मंदिरामध्ये, कधी मला फुलं अर्पण करेल, कधी मला या अक्षता अर्पण करेल. त्यासाठी त्यासाठी तुम्ही जी पण सेवा करायची ना ती पितृपक्षासाठीच कराय, कारण तुम्हाला त्यांना मोक्ष द्यायचा आहे. त्यांनी पहिले दुसऱ्या योनीमध्ये जन्म घेतलेला असेल तर. आता आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माझ्या खाण्याविषयी जो राग आलेला असेल मी माफी मागते. शिवपुराणामध्ये विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते क्लिअर केलं. आता ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही रुद्राध्याय रुद्रपठण करावे. शंकराचे पितृ शंकराचं पितृत्व म्हणजे शंकर हे आपले पितृदेव आहेत, त्यांचे रुद्र अवतार आहेत. रुद्र अवतारामध्ये त्यांचे एक अवतार आहेत पितृत्व, त्यामुळे तुम्ही त्यांची सेवा पण करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे मी मंदिरात जाऊन तुम्ही जल अर्पण करू शकता शंकराच्या पिंडीवर ओम नमः शिवाय म्हणत. आता आता तुम्ही काय करायचे ना, तुम्हाला तुळशीची पण पूजा करायची आहे पितृपक्षामध्ये. पितृपक्षामध्ये तुम्हाला तुळशीची पण पूजा करायची आहे आणि पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करा, आवर्जून करा. कारण की ना बघा, भगवान विष्णूची पूजा केल्याने तुमचा पितृदोष कमी होऊ शकतो, खरंच कमी होतो. भगवान विष्णूची पूजा केल्याने तुमचा पितृदोष कमी होऊ शकतो. तसेच तुमच्याकडे संक्षिप्त भागवताचं पुस्तक पारायणाचा ग्रंथ असेल तो पण तुम्ही आवर्जून करू शकता, कारण तो जेवढा तुम्ही करणार आहेत या पितृपक्षामध्ये तेवढा तुम्ही करू शकता. तो माझ्याकडे नाहीये, पण मी काय करते युट्यूबवरती कधीमध्ये लावून देते त्याच्यासाठी, तर ते पण तुम्ही करायचे. रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही तुळशीला दिवा लावायचे, रोज सकाळ संध्याकाळ. आणि नाहीतर सकाळी तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे, सकाळी तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवता भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आणि तुम्हाला तुळशीला दिवा लावायचा आहे. तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं दिवा लावणं तर तुम्ही संध्याकाळी लावा, पण आवर्जून लावा, कारण आपले खूप दोष, आपले जन्म देणारे हे विष्णू भगवान आहेत आणि तारणहार करणारे हे आपले भगवान शंकर आहेत. ते आपले तारणहार करतात आणि आपल्याला जे जन्म देणारे आहेत ते विष्णू भगवान आहेत. त्यामुळे तुम्हाला विष्णू भगवानची पण पूजा करायची आहे. आणि तुम्हाला माहेरचा पण पितृदोष असतो, सासरचा पण पितृदोष असतो, त्यामुळे तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही या पितृपक्षामध्ये सेवा करू शकता. आणि ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध असतो तर त्याच्यासाठी आणि शिवपुराणामध्ये या मांसाहाराचे सुद्धा वर्णन करण्यात आलेलं आहे. तुम्ही शिवपुराण वाचा, तुम्ही शिवपुराण विष्णुपुराण वाचा, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष वर्णन दिलेलं आहे, प्रत्यक्ष वर्णन दिलेलं आहे. आपण नारायण नागबली करायला जातो, आपण पितृदोष करायला जातो, तेव्हा ते प तिथले जे पंडित असतात ते आपल्याला काय सांगतात, तुम्हाला सव्वा महिना मांसाहार टाळायचा आहे, तुम्हाला सव्वा महिना लोकांच्या घरचं काहीच खायचं नाही आणि असं म्हणजे सांगण्यात आलेलं असतं. तर बघा तुम्ही टाळतातच ना. आता प्रत्येकाच्या हिच्यामध्ये रिवाज वेगवेगळा असतो, पण आमच्या खानदेशी लोकांमध्ये आम्ही हे करतो. आता दुसरी गोष्ट, ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध असतं त्या दिवशी तुम्हाला जल तर अर्पण करायचंच आहे. तसेच पितृतर्पण विधी आवर्जून करा. आता पितृतर्पण विधी कसा करायचा तुम्हाला त्याचा व्हिडिओ मी म्हणजे व्हिडिओ नाही टाकणार तुम्हाला आता, म्हणजे आता दुसरी गोष्ट, तुम्हाला पितृतर्पण विधी कसा करायचा म्हणजे कसा करायचा मी ते सांगते. तुम्ही जेव्हा तुमच्याकडे श्राद्ध असतं तुमच्या सासू-सासऱ्यांचं किंवा तुमच्या आई-वडिलांचं, त्या वेळेस तुम्ही जो नैवेद्य आई-बाबांसमोर ठेवतात तो नैवेद्य तुम्ही खायचा नाहीये. आता पुष्कळ ठिकाणी मी बघितलेलं आहे, आई-बाबांना जो नैवेद्य ठेवतात तो आपण ग्रहण करतो, तो आपण नाही ग्रहण करायचा आहे तो नैवेद्य, तो पितरांच्या नावाने असतो. तुम्ही तो नैवेद्य तुम्ही जो ग्रहण करतात ना त्याच्या ना प्रखर पितृदोष लागतो, तो पितृदोष करायच्या बाहेर जातच नाही.
ते वाट बघत असतात बाहेर जायची, पण त्यांना मोक्ष मिळत नाही, कारण तो नैवेद्य तुम्ही खाल्लेला असतो ना. त्यामुळे काय होतं, तो नैवेद्य खाल्ल्यामुळे तुमच्या घरात ती हवा परत राहिलेली असते एक वर्षभर, एक वर्षापर्यंत. त्यासाठी ना जे तुम्ही पितृच्या फोटोसमोर आई वडिलांसमोर जो नैवेद्य ठेवतात तो नैवेद्य तुम्ही खायचा नाही. त्या त्या नैवेद्याचा तुम्ही पितृतर्पण करायचं आहे. कसं म्हणजे एक हवन कुंड घ्यायचे किंवा मातीचे भांडे भेटते बघा मार्केटमध्ये, आता खूप सोयीसुविधा आहे. तर मातीच्या भांड्यांमध्ये पण तुम्ही तर्पण विधी तो विधी करू शकतात. परत लोखंडाचं, परत जर्मनचं स्टीलचं त्याच्यामध्ये पण करू शकतात. माझ्याकडे लोक लोखंडाचे आहे, मी त्याच्यात करणार आहे. पण आता बघू, पण काही पुष्कळ ठिकाणी ऐकलेलं मी पुष्कळ ठिकाणी की लोखंडाच्या याच्यामध्ये करता नाही. पण आता माझ्याकडे मातीचं होतं प्लेट, तर ती माझी फुटली. पण आता सध्या मी यावर्षी सर्व पितृअमावास्येला झाली माझ्याने, जर मा झाली माझ्याने पितृसेवा, तर मी नक्की त्याच्या व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. कारण काही प्रॉब्लेम असतो, लेडीज प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मी क दोन पुरुषामध्ये त्याच्यासाठी तर तो फोटो समोर ठेवून त्याची आघारी म्हटली जाते. म्हणजे पितृतर्पण विधी म्हणजे काय, आघारी, आघारी म्हणतो आपण त्याला. काही कोणामध्ये आघारी म्हणतात, कोणामध्ये आघारी म्हणतात. ती आघारी ती आघारी तुम्हाला त्याचा पितृतर्पण करायचे आहे. काय करायचे, गौऱ्या आणायचे, गौऱ्या आणून त्या पेटवायचे. तुम्ही गॅसवर पण पेटवू शकतात किंवा ते तुम्ही त्याच्यामध्ये पितृतर्पण करणार आहेत त्याच्यामध्ये पण तुम्ही त्या गौऱ्या अशा तोडून ठेवायचे, त्याच्यामध्ये कापूर टाकायचे आणि त्या तिच्यावरती तुम्ही काय करायचे, तूप टाकायचे. तूप टाकायचे आणि त्याला जाळायचं आहे. जाळण्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे ना, आपले जे आई वडील असतात त्यांचे नाव घेऊन एक एक विधी तुम्ही करायचं आहे. म्हणजे आता समजा माझ्या सासऱ्यांचं नाव घेऊन मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की पहिले तुमच्या आईबापाचं नाव घ्या. एक नैवेद्य एक सगळा गाला करायचा त्याचा, म्हणजे सगळा आपल्या घरात जेवढं पण श्राद्धाचं जेवण बनवलेलं असेल ते जेवढं पण तुम्ही मिक्स करायचे प ताटामध्ये ताटामध्ये मिक्स करून ते जेवण तुम्ही त्यांना एक एक खास म्हणून अर्पण करायचे आहे. अर्पण कसं करायचं आहे, सगळ्यात आधी तुमचे जर सासू सासरे वारलेले असेल तर त्याच्या आधी तुम्ही सासऱ्यांचं नाव घ्यायचे, जिवंत माणसाचे नाव घ्यायचे नाही, जे मृत्यू पावलेले असतात त्यांचेच नाव घ्यायचे. तर तुम्ही तुमच्या सासऱ्यांचं नाव घ्यायचं, सासूचं नाव घ्यायचं, मग तुमचे चेट वारलेले असतील त्यांचे नाव घ्यायचं, तुमचे दीर वारलेले असतील त्यांचे नाव घ्यायचे, तुमची जेठाणी वारलेली असेल त्यांच्या, म्हणजे एक एक खास करून तुम्ही नैवेद्य टाकायचे त्याच्यामध्ये आणि त्याच्यावर परत तूप टाकत राहायचं. म्हणजे त्या गौऱ्यांवर ना आस लागली पाहिजे, म्हणजे तो पूर्ण आहे ना जळला पाहिजे तो नैवेद्य. त्या तो नैवेद्य जोपर्यंत त्या पितृविधीमध्ये जळणार नाही तोपर्यंत त्यांना म्हणजे वास जायला पाहिजे, तो पूर्ण जळालाच पाहिजे त्याप्रमाणे. आणि त्याच्यावर परत तुम्ही गौरी पेटवून ठेवून द्यायची आणि आपल्या घरामध्ये सगळ्यांना पाया पडायला लावायचे आणि बाहेर ठेवून द्यायचे. त्याच्या धूर घरामध्ये करून तो आपल्या दरवाजाच्या बाहेर ठेवून द्यायचे. त्या प्रत्येकाच्या घरासमोर काही ना काही सोयीसुविधा असते. असं आता तुम्ही सांगू नका ताई की आमच्याकडे सोयीसुविधा नाही, प्रत्येकाच्या घराकडे सोयीसुविधा असतेच. बिल्डिंगमध्ये गॅलरी असते, आपले ब्लॅक आपल्या चालीमध्ये घर असतात त्यांना पण सोयीसुविधा असते. किंवा आपल्या दरवाजाच्या बाहेर एक स्टूल ठेवून त्या स्टूलावरती तुम्ही ते आखारी किंवा पितृतर्पणचं कुंड असतं ते तुम्ही ठेवू शकताय. असं करून त्यांना माफी मागायची आणि त्यांना विनंती करायची की माझ्याने जशी सेवा झाली तशी मी केली तर तुम्हाला पितृपक्ष पितृपक्षामध्ये तुम्हाला मोक्ष मिळावा, ते ही जी पण सेवा करेल मी आई बाबा ती सगळी तुम्हाला मोक्ष प्राप्त करण्यासाठी करते. तुम्ही या पितृपक्षामध्ये जितकी पण सेवा करणार ते त्यांना मोक्ष मिळण्यासाठी करा.
मी खरंच सांगते, त्यांना मोक्ष मिळाला मिळाला त्यांना बरे, दुसरा जन्म दिला असेल त्यांना, त्यांना भेटलेला असेल दुसरा जन्म, भेटतो नाही भेटतो आपण आपण नाही सांगू शकत त्यांना भेटतो की नाही भेटतो, पण तुम्हाला करायचे आहे. पण ही पितृतर्पण विधी करायचे किंवा तुम्ही रो वरती काय करा, एक चपाती असते किंवा भात असतो, दूध भाताचा पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकताय. तर त्याच्यासाठी तर ह्या सर्वपित्री अमावस्यापर्यंत तुम्हाला इतकं जे जे करता येईल उरलेल्या दिवसांमध्ये, म्हणजे बघा आता काही दिवसांनी आपली नवरात्र चालू होणार आहे, तर आता खूप ठिकाणी मी बघते तयारीला लागलेले आहेत, तर मला पण तयारीला लागायचे, कारण मी ख मी पण तयारीला लागणार आहे. साफसफाई, कोणी अखंड दिवा लावतो, कोणी घट बसवतं, त्याच्यासाठी तर त्याच्यासाठी तुम्ही आतापासूनच जे राहिलेले दिवस आहेत ते तुम्ही उद्यापासून करायला सुरुवात करून टाका. आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा. तुमचे मित्र मैत्रिणी कोणी असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, तुमच्या आजूबाजूला लोक राहतात त्यांना तुम्ही नक्की सांगा. तर माझं काही चुकलं असेल तर मी क्षमा मागते, पण मी तुम्हाला मांसाहार विषयी बोलले तर माझं काही चुकलं असेल तर मी क्षमा मागते. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.